लक्ष्मीप्राप्तीचे अचूक उपाय. सकाळी उठल्याबरोबर मुलांना रडू देऊ नका. पत्नी पती एकमेकांशी भांडू नये. सकाळी 8 पूर्वी अंघोळी करा. झाडू आणि मॉप लपवून ठेवा. सकाळी गाय आणि पक्ष्यांना पहिली भाकरी बनवा. रात्री कुत्र्याच्या नावाने शेवटची भाकरी बनवा. स्वयंपाकघर खोलीत खरकटी भांडी ठेवू नका. झोपताना या 5 गोष्टी बेडजवळ ठेवा. पलंगावर हळदीचा एक गोळा ठेवल्याने नोकरीत वाढ होते आणि संपत्तीची कधीच कमतरता भासत नाही. तुळशीचे पाने ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते, कारण ते भगवान विष्णूला खूप प्रिय आहेत. उशीजवळ हिरवी वेलची ठेवल्याने भाग्योदय होईल. डोक्याजवळ लसणाची पाकळी ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा तुमच्याजवळ येण्यापासून रोखते. तुमच्या पलंगाच्या जवळ 1 रुपयाचे नाणे ठेवल्यास आर्थिक समस्यांपासून आराम मिळतो. तुमचे भाग्य उजळण्याचे संकेत. घरामध्ये पाळीव प्राणी म्हणजे मांजरीने पिल्ले देणे, पावसामध्ये सूर्याचे दर्शन होणे, उजव्या हाताला खाज सुटणे, घरात रातकिड्यांचा आवाज येणे, स्वप्नामध्ये मोर किंवा चमकत सूर्यप्रकाश दिसणे, स्वप्नांमध्ये तुम्ही डोंगर चढत आहात असे दिसणे.